Toyota Innova Hycross 8 seater petrol variant, 2 litre का ये TNG inline VVT engine. 0 to 100 आपण करणार आहोत. ओके, ट्रॅक्शन कंट्रोल मी ऑफ केलेला आहे अँड पाठीमागे काही गाड्या नाही आहेत, पुढे पण गाड्या नाही आहेत, तर गाडी स्टॉप केलेली आहे मी. ओके, गाडी स्टॉप केलेली आहे. Here you go. 8000 RPM, 7000 RPM, 80 आणि 100. तर 0 to 100 exact time तुम्हाला खाली दिसत असेल. आणि आपण आहे ना 100 to 0 आहे ना ब्रेकिंग टेस्ट करूया. All the way 7000 RPM. Braking पण खूप चांगला आहे मित्रांनो याच्यामध्ये. ओके, थोडं लेट वाटतं पण चांगलं आहे. मी असं म्हणत नाही की गाडी एकदम जाऊन ठोकेल, पण तुम्हाला तेवढा तो कॉन्फिडंट येऊन जातो.